नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत रात्रीच्या अंधारात सुरू झालेला प्रवास आणि त्या प्रवासाची रहस्यमय भयकथा. आपल्या भयकथेचे नाव आहे त्या रात्री काय झालं होतं. भयकथा सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आमच्या मराठी हॉरर स्टोरीज या यूट्यूब चॅनेलवर बऱ्याच भयकथा अपलोड करून झाल्या आहेत. जर तुम्हाला या भयकथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या भयकथा आवडतात. कथा जर आवडली नसेल तर कथेमध्ये कोणती त्रुटी राहिली ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करताना मी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन. शिवाय तुम्हाला कोणत्या टॉपिकवर भयकथा आवडतात ते देखील कमेंटमध्ये नमूद करा. त्या टॉपिकवर भयकथा बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. जो भयरसिक आम्हाला एखादा टॉपिक किंवा भयकथेचं शीर्षक कमेंट करून पाठवेल आणि त्यांची इच्छा असेल तर त्या भयकथेची कल्पना कुणी दिली त्यांचं नाव व्हिडिओसोबत प्रदर्शित करू. भयरसिकांचा आनंद हाच आमचा छंद आहे. चला तर मग आपल्या भयकथेला सुरुवात करूया. रात्रीचे अकरा वाजले होते. विशाल पुण्याहून आपल्या गावी जाण्यासाठी शेवटच्या एस टी बसमध्ये बसला. बसमध्ये मोजकेच प्रवासी होते. बस चालक आणि वाहक आपापल्या गप्पांमध्ये गुंग होते. प्रवासाला सुरुवात झाली. विशाल खिडकीशी बसून बाहेरच्या अंधाराकडे एकटक पाहत होता. बस वेगाने पुढे निघाली. रात्रीचे दोन वाजले असतील तेव्हा एका निर्जन ढाब्यावर बस थांबली. चालकाने सर्वांना पंधरा मिनिटांची विश्रांती जाहीर केली. ढाब्यावर फक्त दोन तीन टेबलं होती. एक अर्धवट पेटलेला दिवा आणि दूर कुठेतरी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू येत होता. विशालने चहा मागवला. त्याचवेळी त्याला एक हाक ऐकू आली, विशाल! एका ओळखीच्या आवाजाने त्याने दचकून मागे पाहिलं. समोर त्याचा जुना मित्र संदीप उभा होता. विशाल आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिला.
अरे, असा बघतोस काय माझ्याकडे? ओळखलं नाही का मला? मी तुझा जुना मित्र संदीप. आठवले की नाही? आपण दोघे चार वर्षांपूर्वी तुझ्याच कारने रात्रीच्या वेळी याच रोडने चाललो होतो. इथे या ढाब्याच्या समोरच तू गावातील एका लहान मुलाला आपल्या कारने उडवलं होतं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता. पोलीस केस झाली होती, पण तू त्या केसमधून निर्दोष सुटला होतास. आठवतंय ना? आठवतंय ना तुला? विशालला दरदरून घाम फुटला होता. त्याने रुमालाने चेहऱ्यावरचा घाम टिपला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि भीती एकसोबत झळकत होती. संदीपने मोठ्याने हसत त्याचा हात धरला. त्याच्या हाताचा स्पर्श थंडगार आणि नीरस होता. विशालच्या काळजाचा ठोका चुकला. विशाल प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत होता. विशालने जरा विचार करून त्याला प्रश्न केला, पण तू इथे यावेळी या ढाब्यावर काय करतायस? तू एवढा श्रीमंत उद्योगपती आणि तू हे असले मळलेले कपडे का परिधान केले आहेस? संदीपचा चेहरा उदास झाला. तो खिन्न मुद्रेने विशालला म्हणाला, सगळी नशिबाची गोष्ट आहे. जे होतं नव्हतं ते सगळं गमावून बसलो. आता काहीच नाही माझ्याकडे. रात्र झाली की मी या ढाब्यावर येऊन बसतो आणि सकाळ झाली की मी पुन्हा घरी जातो. हे गाव सोडून आता मी कुठेच जात नाही. आता इथेच राहतो. इथेच राहतो? विशालने थरथरत विचारलं. हो, इथे जवळच एक घर घेतलंय मी. चल दाखवतो तुला. संदीपने हसत विशालला आपल्यासोबत ओढलं. विशाल म्हणाला, अरे पण माझी एस टी निघून जाईल. संदीपने मान वळवून प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत विचारलं, तुझी तर स्वतःची कार आहे, मग तू एस टीने प्रवास का करत आहेस? विशालने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, माझ्या कारने त्या मुलाचा अपघात झाल्यानंतर मी कार चालवणं कायमचं सोडून दिलं. विशालच्या चेहऱ्यावर दुःखाची भावना स्पष्ट दिसत होती. बरं चल, जाऊ दे ते. चल माझ्या घरी, तुला माझं घर दाखवतो. या ढाब्यावर बऱ्याच एस टी बस थांबतात. दुसऱ्या एखाद्या एस टीने प्रवास कर. विशाल अनिच्छेने संदीपच्या मागे जाऊ लागला, पण त्याच्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. संदीपला समोर बघूनसुद्धा त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. संदीप एवढा मोठा श्रीमंत उद्योगपती आणि तो एवढा कंगाल कसा झाला? बरं, कंगाल झाला तर झाला, तो या खेडेगावात का राहायला येईल?
संपूर्ण आयुष्य मुंबईत काढलेला माणूस खेडेगावात येऊन राहूच शकत नाही. हा, एखाद्या वेळेस याच्याकडून काही गुन्हा घडला असेल आणि आपली ओळख लपविण्यासाठी तो या खेडेगावात येऊन राहिला असेल, असं होऊ शकतं. विशाल आपल्या विचारातच गुंग होता. तेवढ्यात ते दोघे त्या घराजवळ येऊन पोहोचले. तेथे पोहोचताच विशालच्या अंगावर काटा आला. घर मोडकळीस आलेलं होतं. जणू ते कित्येक वर्षे रिकामं होतं. आजूबाजूला दूर दूरपर्यंत घरे दिसत नव्हती. शिवाय त्या घराची अवस्था एखाद्या स्मशानासारखी वाटत होती. ये, आत ये. संदीपने दार उघडलं. विशाल आत गेला. घरात एक भयानक दुर्गंधी पसरली होती. भिंतीवर जुनाट रक्ताचे डाग होते. भिंतीवरील आरसे फुटलेले होते. समोरच एका लाकडी खाटेवर सडलेल्या मृतदेहाचा सांगाडा पडला होता. तो सांगाडा बघून विशाल चपापला. अचानक दरवाजा आपोआप बंद झाला. विशाल दचकला. त्याला काहीतरी गडबड जाणवली. विशालने धडपडत जाऊन ते दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार हललंही नाही. त्याने मागे वळून पाहिलं, तोच संदीप हसत उभा होता. पण आता त्याचा चेहरा विकृत दिसत होता. त्याचा चेहरा बघून विशाल चपापला. तू विसरलास का त्या रात्री काय झालं होतं? संदीपने गंभीर आवाजात विचारलं. काय? कोणती रात्र? विशाल थरथर कापत म्हणाला. संदीपने जोरात ओरडत त्याचं रूप बदललं. त्याचे डोळे लालसर झाले. चेहऱ्यावर काळ्या गडद व्रणांचे ठसे उमटले आणि अंगातलं मांस कुजल्यासारखं दिसू लागलं. ओळखलंस मला? मी त्या मुलाचा बाप घनश्याम, ज्या मुलाला तू आपल्या गाडीखाली चिरडून ठार मारलं होतंस आणि तरीसुद्धा निर्दोष सुटला होतास. तुला माहिती आहे त्यानंतर माझी काय अवस्था झाली? मुलाच्या मृत्यूच्या दुःखाने मी आजारी पडलो. मला कुणी बघणार नव्हतं. माझी पत्नी तर आधीच हे जग सोडून निघून गेली होती. त्या आजारपणात माझा खंगून मृत्यू झाला, पण माझी आत्मा सूडभावनेने पेटून निघाली. तू एक नाही दोन हत्या केल्यास, एक माझ्या मुलाची आणि एक माझी. तो समोर खाटेवर जो हाडांचा सांगाडा दिसतोय ना, तो माझाच आहे. मी गेल्या चार वर्षांपासून तुझी त्या ढाब्यावर वाट पाहत होतो आणि आज तू माझ्या तावडीत घावलास. विशालच्या डोक्यात एकच चित्र झरझर फिरू लागलं, त्या रात्रीचा अपघात.
चार वर्षांपूर्वी संदीपसोबत प्रवास करत असताना त्या ढाब्यासमोरील अंधाऱ्या रस्त्यावर त्यांच्या गाडीसमोर एक दहा वर्षांचा मुलगा झाडावरून पडला होता. विशालने गाडीचा जोरदार ब्रेक दाबला, पण गाडी घसरून त्या मुलाला उडवून गेली होती. गावकऱ्यांनी पोलीस बोलावले. संदीप आणि विशाल निर्दोष सुटले, पण त्या मुलाचा बाप त्यांना ठार मारेल अशी भीषण शपथ घेऊन निघून गेला होता. तोच बाप आता मृतात्मा बनून विशालसमोर उभा होता. विशाल जमिनीवर कोसळला. घनश्याम, मी खरंच दोषी नव्हतो. मी जोरात ब्रेक मारला होता, पण गाडी घसरली होती. मी मुद्दामहून नाही मारलं त्याला. विशाल विव्हळला. पण घनश्याम उग्र स्वरात ओरडत म्हणाला, खोटं बोलतोय तू, खोटं बोलतोय. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खोटं बोलतोय तू. असं म्हणत घनश्याम एक मोठा सुरा घेऊन त्याच्यावर चाल करून गेला. विशालने अखेरची किंकाळी फोडली. तेवढ्यात एक नाजूक मुलाच्या ओरडण्याचा आवाज घुमला, थांबा बाबा. घनश्यामने मागे वळून पाहिलं. दरवाजात घनश्यामच्या लहान मुलाची आत्मा उभी होती. त्याच्या धूसर शरीरातून मंद निळसर प्रकाश झळकत होता. बाबा, त्यांनी मला नाही मारलं. मीच रात्रीच्या वेळी आंबे चोरी करण्यासाठी रस्त्यालगतच्या झाडावर चढलो होतो. माझा पाय सटकला आणि मी तोल जाऊन झाडावरून सरळ त्यांच्या गाडीसमोर पडलो. त्यांनी जोराने ब्रेक मारला होता बाबा, पण तरीही गाडी मला येऊन धडकली. चूक माझी होती बाबा, यात त्यांचा काही दोष नाही. तुम्ही त्यांना नका मारू बाबा, सोडा त्यांना. तो हळूवार स्वरात म्हणाला. आपल्या मुलाचे शब्द ऐकताच घनश्यामच्या हातातला सुरा गळून पडला. त्याचा चेहरा शांत झाला. त्याने विशालची क्षमा मागितली. हळूहळू घनश्याम आणि त्याच्या मुलाची आत्मा अंधारात विरून गेली. विशाल घाबरलेल्या अवस्थेत उठला. दरवाजा आपोआप उघडला होता. तो धावतच बाहेर आला. विशालने धडधडत्या हृदयाने ढाब्यावर येऊन दुसरी एस टी पकडली. पण बसमध्ये बसल्यावर खिडकीतून पाहताना त्याला समोरच्या आंब्याच्या झाडावर त्याच मुलाची आत्मा दिसली, ज्याचा अपघात विशालच्या कारने झाला होता. विशालच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्या मुलाच्या आत्म्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती. तेवढ्यात एस टी हलली. विशालने हात वर करून त्याला बाय बाय केलं. त्यानेही हात उंचावून त्याला प्रतिसाद दिला. विशाल मायाळू भावनेने त्याच्याकडे पाहत होता आणि एस टी भरधाव वेगाने पुढे निघून गेली. Please like, share and subscribe to my YouTube channel Marathi Horror Stories.